प्रेम असो, प्रेमातले वाद असो किंवा प्रेमाचा शेवट, प्रत्येक गोष्ट स्टेटसवर आणि स्टोरीवर शेअर करण्याचा ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. मात्र असंच प्रेमात धोका दिल्याचं एक स्टेटस ठेवणं धाराशिवच्या एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. या स्टेटसमुळेच या तरुणाला बेदम मारहाण झाल्याचा प्रकार धाराशिवमधून समोर आलाय. आमच्या मुलाला मारून टाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप या तरुणाच्या कुटुंबियांनी केलाय. हे प्रकरण नेमकं काय समजून घेऊयात. घडलं असं की तुळजापुरातील सांगवी मार्डीमध्ये राहणाऱ्या योगेश कोळी आणि एका मुलीचे प्रेमसंबंध होते. दोघांचंही प्रेम बहरत गेलं आणि दोघांनी आयुष्य सोबत घालवण्यासाठी लग्नाचा निर्णय घेतला. मोठ्या थाटामाटात दोघांचा साखरपुडाही झाला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण पुढं वेगळंच घडलं. ज्या मुलीसोबत लग्न ठरलं होतं, साखरपुडा झाला होता, तिनं पुढं वेगळा निर्णय घेतला आणि योगेश अक्षरशः हादरला. या तरुणीनं योगेशशी ठरलेलं लग्न मोडून दुसऱ्या एका मुलाशी लग्न केलं. तरुणीनं धोका दिल्याच्या भावनेतून योगेश खचला.
दिवस त्याच्याबरोबर हिंडली फिरली, 2, 2, 3, 4 वर्ष हिंडली आणि तिला मी सगळं परपंच सगळं घेऊन दिलं होतं. परत तिनं राहिली राहिली आम्हाला आमिष दाखवत गेली की मी लग्न करते, लग्न करते. तिनं काय आमिष करून लग्न केलं नाही. ते त्याच्या मित्राबरोबर तिनं ही झाली.
याच दुःखात असताना योगेशने प्रेमात धोका दिल्याचं स्टेटस ठेवलं. हे स्टेटस खटकल्यानं योगेशला मारहाण झाल्याचं म्हटलं जात आहे. योगेशच्या घरी काही तरुण आले, त्यांनी त्याला अपहरण करून दूर नेलं आणि जबर मारहाण केली. योगेशच्या अंगावर मारहाणीचे अक्षरशः व्रण उमटलेत. योगेशच्या तोंडावर, डोळ्यांवर आणि पाठीवर बेदम मारहाण करण्यात आली आहे. गंभीर जखमी झालेल्या योगेशवर सध्या धाराशिव जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये रोहित बागल, चेतन माने आणि सत्यवान चादरे या 3 जणांची नावं आहेत.
राहत असताना रोहित बागल यांच्याशी ते काहीतरी संपर्क झाला आणि त्याला मारहाण केली. केल्याच्या नंतर तो तुळजापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल झाला. झाल्याच्या नंतर तिथून तिथल्या डॉक्टरांनी धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात पाठवले आणि नंतर आत्ता धमकीचे आमच्या मेवणीच्या दारात म्हणजे त्याच्या मावशीच्या दारात चिठ्ठ्या वगैरे काही पडायला लागल्या आहेत, लोखंडी पाईप पडायला लागलेला आहे. आणि आमची मागणी अशीच आहे की पोलिसांनी काही आत्तापर्यंत कारवाई केलेली नसून पोलीस आरोपी मोकाट हिंडत आहेत, तरी त्यांना योग्य ती कारवाई करावी आणि योग्य ते कलम लागण्यास यावे.
विशेष म्हणजे या तरुणीनं ज्या रोहित बागल सोबत लग्न केलंय त्याचे कुख्यात गुंड गजा मारणेसोबतचे फोटोही समोर आलेत. त्याच तरुणावर आरोप करत आपल्या जीवाला धोका असल्याचं या पीडित तरुणानं म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.